काय तुम्ही अजूनही पालकत्वाची वाट पाहताय? पंच्याण्णव हजारापेक्षा अधिकच्या कुटुंबाचे आयुष्य आनंदाने भरले आहे. आजच कॉल करा आणि मिळवा फर्टिलिटी ट्रीटमेंटवर सूट आणि सर्वांना द्या आनंदाची बातमी.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील गुन्हेगारी नियंत्रणासह लोकसभा निवडणुकीत गस्त घालण्यासाठी शहर पोलीस आयुक्तालयानं ग्राउंड प्रेझेन्स सिस्टीम सुरक्षित नाशिक हे ॲप कार्यान्वित केलेले आहे. सुरक्षित नाशिक करता नकाशे तयार करून पोलिसांना तंत्रज्ञानाद्वारे गस्तीचे आदेश देण्यात आलेले आहेत. या गस्तीचे ॲपद्वारे मॅपिंग होणार असल्यानं शहरात दृश्य स्वरूपातील पोलिसिंग अधिक सक्षम होणार आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या संकल्पनेतून सुरक्षित नाशिक अंतर्गत तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं गस्तीचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यासाठी काल मंगळवारी जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्या हस्ते ॲपचं अनावरण करण्यात आलं. तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं होणाऱ्या गस्तीमुळे अधिकारी, अंमलदार अपेक्षित ठिकाणी पोहोचल्याचा रिपोर्ट तयार होईल. ॲपद्वारे त्याचं निरीक्षण करणं शक्य होईल. विशेष म्हणजे त्यातून सर्व ठिकाणी पोलीस प्रेझेन्स निर्माण होईल. ॲपमध्ये गरजेनुसार वेळोवेळी बदल करण्यात येतील, अशी माहिती पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी दिलेली आहे.
शहर पोलीसतर्फे आम्ही सुरक्षित नाशिक हे ॲप लॉन्च केलेलं आहे. या ॲपमध्ये जे आपले ग्राउंड प्रेझेन्स आहे, म्हणजे पोलीस रस्त्यावर दिसले पाहिजेत, त्यांचं पेट्रोलिंग झालं पाहिजे, महत्त्वाच्या ठिकाणी महत्त्वाच्या वेळी हे पोलीस त्या ठिकाणी हजर राहिले पाहिजेत आणि हे सर्व नीट मॉनिटर झालं पाहिजे, नीट होतं आहे की नाही. तर त्याच्यासाठी जी पी एस बेस्ड, म्हणजे जसं गुगल मॅप्स आणि लोकेशन आपण घेतो मोबाईलचं त्याप्रमाणे, आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स बेस्ड, म्हणजे मागे काय बॅकग्राऊंड आहे, तो त्या ठिकाणी उभा आहे की नाही आहे, तर ह्या दोन्हीशी मॉनिटर करून आपण पोलीस प्रेझेन्सचं मॉनिटरिंग आणि प्रत्येक काम करणाऱ्या पोलिसाची अकाउंटेबिलिटी आपण यामध्ये फिक्स करत आहोत. यामध्ये विशेष करून जे जनरल पेट्रोलिंग प्लॅन असतो आपला तो, त्याचबरोबर काही प्रायोरिटी आणि महत्त्वाच्या जागा आहेत जिकडे जास्त पेट्रोलिंग व्हायला पाहिजे, त्याचबरोबर जे लोकसभा इलेक्शन्स येत आहेत ते इलेक्शनच्या दृष्टीने जे महत्त्वाचे पॉईंट्स आहेत किंवा जे बूथ आहेत आपले किंवा जे नाकाबंदी पॉईंट आहेत त्या, आणि सर्वात शेवटचं म्हणजे जे पब्लिकने आम्हाला स्पॉट्स दिलेले आहेत सी पी व्हॉट्सॲपवर, ते स्पॉट्स ज्यां ज्या ठिकाणी आम्हाला पेट्रोलिंग ठेवायचे आहे असे स्पॉट्स यांनी मॉनिटर होणार आहेत. तक्रार दाखल करायचं नाही, this is a monitoring app. Police presence जे आहे त्याचं आम्ही इंटरनल मॉनिटरिंग जे म्हणजे तुम्ही जे फीडबॅक जो आम्हाला जनतेचा आलेला आहे किंवा जे आमचे प्रॉब्लेम एरियाज आहेत किंवा ज्या वेळा आहेत, म्हणजे रात्री तीन ते पाच पेट्रोलिंग होते की नाही, किंवा संध्याकाळची जे पीक आवर्स आहेत त्यावेळेला पेट्रोलिंग होते की नाही, जसे शाळा सुटतात, कॉलेजेस सुटतात, त्यावेळेला शाळा कॉलेजांच्या समोरचे जे स्पॉट आम्ही मॅप केलेत त्यावेळेला आमचे लोकं त्या ठिकाणी असतात की नाही, आणि नागरिकांनी जे त्यांच्या अपेक्षा आहेत तर त्या पूर्ण करण्याचं आपण जे नियोजन केलेलं आहे ते नियोजन रस्त्यावर बरोबर होतं आहे की नाही हे मॉनिटर करण्यासाठी हा एक इंटरनल मॅनेजमेंट सिस्टमचा एक ॲप आहे.
शहरातील गुन्हेगारी नियंत्रणाचे आव्हान नाशिक शहर पोलीस दूर करण्याचा प्रयत्न करतायत. शहरातील सर्वच अधिकारी अंमलदार एकत्रित येऊन कारवाई करीत असल्यानं सर्वांचा कर्तव्यप्रती आत्मविश्वास वाढत आहे. तांत्रिक गस्त आणि ॲपचा जिल्हा प्रशासनाला देखील निश्चितच फायदा होईल, असे मत यावेळी जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी व्यक्त केले.
पोलीस मुख्यालयामध्ये अ, नाशिक सुरक्षित एक ग्राउंडच्या जे सिस्टम आहे त्याच्या त्या ॲपच्या आज उद्घाटन करण्यात आलेलं आहे. या उद्घाटनामध्ये अ, माननीय सी पी सर होते आणि त्याच्यासोबतच लोकमतचे श्री चांडकजी होते. या ॲपच्या माध्यमातून अ, जे मला माहिती मिळालेली आहे की जे ग्राउंड लेवलवर जे बीट असतात, पेट्रोलिंग असतात, नाकेबंदी असतात, अशा प्रकारचे जे ग्राउंड फील्ड स्तरावर जे जे काय अपेक्षित ड्युटीज असतात त्याला कसं चांगल्या प्रकारे मॉनिटरिंग करणे आणि जबाबदारी फिक्स करण्यामध्ये अ, खूप मोठी मदत भेटणार आहे. आणि ह्याच्या मदत सर्वात जास्त पब्लिकला होणार आहे, कारण की त्यांच्यामध्ये कॉन्फिडन्स बिल्डिंग होईल की जे आमचे शहराची पोलीस आहे ते कुठे कुठे उपस्थित आहे, कसा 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 पेट्रोलिंग त्यांच्याकडनं अपेक्षित आहे आणि मग ते सुरक्षित महसूस करतील. त्यांच्यामध्ये एक सु सुरक्षितपणेची सुरक्षापणेची भावना निर्माण करणे ह्या ॲपच्या माध्यमातून होईल असं मला अपेक्षित आहे. ह्या निमित्ताने मी जे शहर पोलीस आहे आणि पोलीस पोलीस आयुक्त साहेब आहे त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देऊ इच्छितो. धन्यवाद.
दरम्यान काल मंगळवारी दोन एप्रिल रोजी पोलीस मुख्यालयातील भीष्मराज सभागृहात झालेल्या कार्यक्रमात बीबी चांडक, सर्व पोलीस उपायुक्त, सहाय्यक आयुक्त आणि वरिष्ठ निरीक्षकांसह पोलीस पथके उपस्थित होती. गंगापूर पोलीस ठाण्याच्या निरीक्षिका तृप्ती सोनवणे हे या ॲप प्रक्रियेतील नोडल अधिकारी आहे. कार्यक्रमात सर्व अधिकारी अंमलदारांना ॲपच्या कार्यपद्धती संदर्भात प्रशिक्षण देण्यात आलेलं आहे. तर या ॲपची काय कार्यपद्धती आहे त्यावर देखील एक नजर टाकूयात. बीट मार्शल गस्ती पथक, निरीक्षक डी सी पी, ए सी पींकडे हे ॲप असेल. सध्या तीनशे चौऱ्याऐंशी अंमलदार अधिकाऱ्यांना ॲक्सेस आहे. संख्या देखील वाढवली जाणार आहे. नव्वदपेक्षा जास्त ठिकाणचा यात समावेश आहे. पायी गस्तीच्या देखील नोंदी यात केल्या जातील. आयुक्तालय हद्दीपर्यंत गस्त असेल. संजय परमार, nashik news, Nashik.